आता महिलांचं सोनं जप्त होणार. सोन्याचे दागिने आता जप्त केले जाणार. तुमच्या घरात जर सोन्याचे दागिने किंवा सोनं तुम्ही ठेवलं असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती. सरकारने कडक कारवाईला सुरुवात केली आहे. आता तुमच्या घरात यापेक्षा जास्त सोनं जर सापडलं तर ते सोनं जप्त केलं जाईल आणि लाखो रुपये
मुंबईमध्ये आयकर विभागाचं धाड सत्र अजूनही सुरू आहे.
आयकर विभाग ने कल से अब तक 8 ठिकानों पर छापे मारे.
लेकिन महाराष्ट्र में आयकर विभाग की जो रेड हुई है, उसमें जो कुछ मिला है,
तो 7 किलो सोना और करोड़ों कैश जब्त किया गया है.
चा दंड होणार. प्रत्येकाच्या घरात सोन्याचे दागिने किती असायला पाहिजे याविषयी एक नवा नियम केला आहे. सोन्याचे भाव प्रचंड वाढत आहेत. सरकारचा मोठा निर्णय झालाय. भारतातील महिलांकडे दागिन्याच्या स्वरूपात 24,000 टन उपलब्ध सोनं आहे. जगातील सोन्याच्या साठ्याच्या 11% सोनं महिलांकडे आहे. आता तुम्ही तुमच्या घरात किती सोनं ठेवता यावर सरकारची नजर आहे. सरकारकडून तपासणी सुरू झालेली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. जर तुमच्या घरात सरकारने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा जर जास्त सोनं आढळलं तर आयकर विभाग ते आता थेट जप्त करणार. आता महिलांच्या गळ्यातील दागिने असू द्या किंवा घरात गुंतवणुकीसाठी तयार केलेले सोने असू द्या, आता सोन्यासाठी नवीन मर्यादा लागू. आता यापेक्षा जास्त सोनं जर घरात सापडलं तर ते जप्त केलं जाणार. या महिलांचं सोनं जप्त होणार. आता रेड पडायला सुरुवात झालेली आहे. देशभरात सोन्याच्या व्यवहारासंबंधी मोठा नियम करण्यात आलेला आहे. आता तुम्ही तुमच्या घरात किती सोनं ठेवू शकता यावर एक विशेष मर्यादा आलेली आहे. सरकारच्या परवानगीनुसार किती ग्रॅम, किती तोळे तुमच्या घरात सोनं आवश्यक ठेवलं पाहिजे किंवा यापेक्षा जास्त गेलं तर ते जमा केलं जाईल, याविषयी तुम्हाला माहिती जाणून घ्यावी लागेल, कारण की आयकर विभागाकडून पडताळणी सुरू झालेली आहे. तुम्ही जर काही काळापूर्वी सोनं खरेदी केलं असेल आणि ते घरात किंवा बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलं असेल तर आता तुमच्यासाठी ही माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही सोनं खरेदी करता, रोख पैसे देऊन किंवा ऑनलाईन व्यवहाराने खरेदी करता, तर सोनारामार्फत ती माहिती आता आयकर विभागाला दिली गेलेली आहे आणि ज्यामुळे आता आयकर विभाग तुमच्यावर कारवाई करू शकतो. त्यामुळे आता हे लक्षपूर्वक आता तुम्हाला जाणून घ्यायचं, कारण की सोन्याचे भाव प्रचंड प्रमाणात वाढत आहेत. गेल्या वर्षभरात सोन्याची वाढ तब्बल 25% झालेली आहे आणि येणाऱ्या काळात सोनं लवकरच आपल्याला 1.5 ते 2 लाख रुपयाचा टप्पा गाठल असं त्या ठिकाणी लक्षात येत आहे. आता काळं पैसा लपवण्यासाठी अनेकदा मोठ्या प्रमाणात रोख रक्कम देऊन सोनं खरेदी केलं जातं, तर काही लोक बँकेतून मोठी रक्कम रोखीनं काढतात आणि त्याचं सोनं खरेदी करतात. तर त्यामुळे आता अशा प्रकारच्या गैरव्यवहाराला आळं घालण्यासाठी सोन्याविषयी नवा नियम करण्यात आलाय, जो प्रत्येक नागरिकाला जाणून घ्यावा लागेल.
आता पहा, हा नियम अशा पद्धतीने आहे की तुम्हाला जर भविष्यात सोनं खरेदी करायचं असेल तर खरेदी करत असताना काही नियमांचं तुम्हाला पालन करावं लागेल की ज्याद्वारे तुमचं खरेदी केलेलं सोनं जप्त होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचं आधीचं जर तुम्ही कधी सोनं खरेदी केलं असेल तर ते तुमच्या या मर्यादेच्या आतमध्ये आहे का तेही तुम्हाला आता चेक करावं लागणार आहे. बरेचसे लोक काय करतात की सोनं खरेदी करत असताना कॅश स्वरूपात सोनं खरेदी करतात. आता सोनं खरेदी करत असताना काय काळजी घ्यायची की जेणेकरून सोनं जप्त होणार नाही ते एकदा आपण जाणून घेऊ. आणि ज्यांच्याकडे जुनं कधीचं तरी सोनं जमा केलेलं आहे, जपून ठेवलेलं आहे, लॉकरमध्ये ठेवलेलं आहे किंवा गळ्यात घालून फिरत आहेत, हातामध्ये घालत आहे, तर अशा प्रकारच्या सोन्याची काय मर्यादा आहे ती आपण नंतर पाहूयात. पण सगळ्यात आधी सोनं खरेदी करताना साठीचा काय नियम आहे, कारण की आयकर विभागाचा कलम 269 ST नुसार आता कोणताही सोनार किंवा कोणताही सोनं विक्रेता एका दिवसात किंवा एकाच व्यवहारात किंवा एकाच प्रसंगासाठी 2 लाख रुपये किंवा त्यावरून अधिक रक्कम कॅशमध्ये स्वीकारू शकत नाही. आता तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, भविष्यात सोनं खरेदी करायचं असेल तर कॅश स्वरूपात सोनं खरेदी करणं आता तुमच्यासाठी अवघड जाणार आहे. आणि जर तुम्ही ते खरेदी केलं तर तुमचा पॅन नंबर देणं जे आहे बंधनकारक आहे. आणि तुमचा पॅन नंबर ज्यावेळेस तुम्ही सोनाराला द्याल तर तो सोनार तो पॅन नंबर आणि किती रुपयाचं सोनं घेतलं याची माहिती तातडीनं आयकर विभागाला देईल आणि आयकर विभाग तुमच्यावर कारवाई करू शकतो. आता हीच खबरदारी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. पूर्वीचं सोनं तुम्ही घरात खरेदी करून ठेवलं असेल तर आता त्या संदर्भातला काय नियम आहे? आता पहा, 2 लाख रुपयापेक्षा जास्त कॅश देऊन सोने खरेदी जर तुम्ही केलं तर त्याची माहिती त्या किती तारखेला केलं, किती रकमेचं सोनं खरेदी केलं, तर ह्या सर्व गोष्टी आयकर विभागाला दिल्या जातील आणि आयकर विभागाचा संशय तुमच्यावर येऊ शकतो. आता जेव्हा आयकर विभागाची रेड पडते तर त्यावेळेस तुमच्या पॅन नंबरशी संबंधित सर्व व्यवहारांची माहिती त्यांच्याकडे असू शकते आणि ते तुमच्या घरात सापडलेल्या सोन्याचं वजन केलं जातं. तुमच्या त्याचं बिल आहे का, तुमच्याकडे जर बिल असलं तर एवढे पैसे तुमच्याकडून कुठून आले त्याच्या स्रोताचा पुरावा विचारला जाईल. आणि जर तुमच्याकडे त्याचा हिशोब नसेल, आयकर विभागाला व्यवस्थित उत्तरे तुम्ही जर दिले नाही तर तुमच्या घरात सापडलेलं सोनं जे आहे तर ते पूर्णतः जप्त केलं जाऊ शकतं. मग आता कोणाचं सोनं जप्त होणार, नेमकी याच्याविषयीची मर्यादा काय आहे? आता महत्त्वाचा मुद्दा, कोणाचे जे आहे सोनं जप्त होणार ती मर्यादा नेमकं काय आहे? सरकारने प्रामाणिक लोकांसाठी काही सूट दिली आहे जी तुमच्या घरात सापडलेल्या हिशोब नसलेल्या जे सोनं आहे तर त्यावर लागू होत नाही. आता पहा, ही व्यक्तीनुसार मर्यादा बदलते. आता उदाहरणार्थ विवाहित महिला आहे, लक्षपूर्वक ऐका, विवाहित महिला आहे तर विवाहित महिलेच्या नावावर 500 ग्रॅमपर्यंतचं सोनं ज्याचा हिशोब जरी नसला जरी ते सापडलं तरी ते जप्त केलं जाणार नाही. पण 500 ग्रॅमच्या वरती जर तुम्हाला सोनं एखाद्या विवाहित महिलेच्या नावे जर सापडलं तर तिथून पुढे कारवाईला सुरुवात होऊ शकते. अविवाहित महिला असेल तर तिच्या नावावर 250 ग्रॅमपर्यंतचे सोनं त्याचा हिशोब जरी नसल्यास ते जप्त केलं जाणार नाही. आणि जर पुरुष असेल, मग तो विवाहित असू नाहीतर अविवाहित असू, त्याच्या नावावर 100 ग्रॅमपर्यंतच हिशोब नसलेलं सोनं जर असेल तर ते जप्त केलं जाणार नाही. पण यावरती जर सोनं असेल तर तुला जप्ती होऊ शकते. पण केव्हा? ज्यावेळेस तुमच्याकडे कुठलंही खरेदीचं बिल नसेल, खरेदीचं बिल जरी असलं तर यासाठी खरेदी करायला पैसे कुठून आले, किंवा तुम्ही म्हणाल हे पैसे, हे जे सोनं आहे ते आम्हाला आमच्या आईवडिलांकडून आले किंवा आमच्या वारस हक्काने मिळाले, पण त्याचं कुठलंच प्रूफ जर नसेल तर तुमच्याकडलं सोनं जप्त होऊ शकतं. आता मग सगळ्यात महत्त्वाचा धोका असा आहे बघा की आयकर विभागाच्या रेडमध्ये जर वरील मर्यादेपेक्षा जास्त हिशोब नसलेलं सोनं सापडलं तर काय होईल की हे अतिरिक्त सोनं सरकारकडून थेट जप्त केलं जाईल. तुमचा अधिकार असूनही तुम्हाला हे सोनं कुठून आले याचे बिल नसल्यामुळे, याचा कुठून पैसे आणले याचा पुरावा नसल्यामुळे हे सोनं जप्त होऊ शकतं. जप्त केलेलं सोनं परत मिळवणं खूप अवघड आहे, खूप त्रासदायक प्रक्रिया आहे. यासोबत जप्त केलेल्या सोन्याच्या मूल्यावर देखील दंड आकारू शकतं. हा दंड खूप मोठा असू शकतो. 2 लाख रुपयापेक्षा जास्त कॅश देऊन खरेदी केलेल्या जी माहिती आहे ती सरकारकडे असल्याने आणि तुमच्याकडे बिल नसल्याने तुम्ही कायद्याच्या कचाट्यात सापडाल आणि ज्यामुळे तुमच्या अडचणीत वाढ होऊ शकते. तर अशा प्रकारे सोन्यासाठी एक विशेष लिमिट सेट करण्यात आलं. आता या परिस्थितीतून वाचण्याचा सोपा मार्ग जो आहे तो कोणता आहे, तर तुम्ही जे काही सोनं आहे त्याचं खरेदीचं बिल जपून ठेवा. जर सोनं जुनं असेल तर ते कोणाकडून मिळालं आहे, वारसा हक्काने मिळालं असेल तर त्याचे डॉक्युमेंट जपून ठेवा. काही जुने कागदपत्र असतील, घरातून मोठ्या व्यक्तीकडून मिळालेल्या तपशिलाची नोंद ठेवा, किंवा तुम्हाला कोणी आता गिफ्ट म्हणून देत असेल तर त्याचं गिफ्ट डीड किंवा बक्षीस पत्र बनवून ठेवा. एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्ही लिहून घेऊ शकता की हे सोनं मला यांच्याकडनं बक्षीस मिळालं आहे. तेव्हा नवीन सोनं खरेदी कराल किंवा जुन्या सोन्याच्या बाबतीत ही काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. सोबत पक्के बिल घ्या. स्थानिक सोनार असतील किंवा स्टँडर्ड रेप्युटेड सोनार दुकान असेल त्यांच्याकडून पक्कं बिल घ्या. तुम्ही जो 3% GST आहे, जो GST वाचवायच्या नादामध्ये तुमच्याकडून मोठी चूक होऊ शकते. कारण की आता पॅन नंबरची नोंद कंपल्सरी झाली आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, कोणी सोनं घ्यायला गेलं का पॅन नंबर कंपल्सरी मागितला जातो आणि त्या पॅन नंबरची माहिती आयकर विभागाला दिली जाते आणि त्यावेळेस तुमचं सोनं जप्त होऊ शकतं. शक्य असल्यास ऑनलाईन पेमेंटचा, चेकचा, DD, NEFT, RTGSचा वापर करा. यामुळे बँकेत रेकॉर्ड राहतो आणि मग थोड्याफार प्रमाणात जरी जास्त सोनं घेतलं एवढा काय त्याचा प्रॉब्लेम त्यामध्ये होत नाही. आता पहा, सोन्याचे भाव वाढलेले असताना सोनं खरेदी करणं किंवा आपल्याकडली सोन्याची जी किंमत पाहून आनंद होणं साहजिक आहे, पण त्याबरोबर आपल्या घरात किती सोनं ठेवता याबद्दलचे नियम आणि तुम्ही रोख रक्कम देऊन सोनं किती खरेदी करता याची सरकारला माहिती कशी मिळते हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. 2 लाख रुपयापेक्षा जास्त सोनं देऊन खरेदी केलं की पॅन नंबरद्वारे तुमचं सोनं किती खरेदी केलं आपोआप सरकारला कळतं आणि घरात किती सोनं आहे तर याविषयीची माहिती कशी समजते की तुमचे पूर्वीचे रेकॉर्ड, उदाहरणार्थ तुम्ही 1 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस सोनं खरेदी करायला असेल आणि त्यावेळेस तुमच्या पॅन नंबरनुसार त्या ठिकाणी तिकडे ती माहिती समजलेली असेल आणि जर कुणी तक्रार केली किंवा इतर काही सस्पिशियस ॲक्टिव्हिटी म्हणजे काही संशयास्पद व्यवहार तुमच्या त्या ठिकाणी निदर्शनास आला आणि त्या अनुषंगाने जर तुमची पडताळणी झाली तर घरी येऊन देखील चेकिंग होऊ शकतं. आणि त्यावेळेस वर सांगितलेल्या लिमिटनुसार म्हणजे विवाहित महिलेला 500 ग्रॅम, अविवाहित महिला 250 ग्रॅम, पुरुष 100 ग्रॅम याच्यावरती जर बिनहिशोबी सोनं सापडलं तर तुमच्याकडून सगळ्या कागदपत्राची मागणी होऊ शकते. तर अशाच प्रकारे हे नियमानुसार तुमच्या घरातली सोन्याची मर्यादा आता तुम्हाला पाळावी लागेल आणि नक्कीच तुम्हाला देखील याविषयी माहिती त्या ठिकाणी ठेवावी लागेल. तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करायचा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करायचं आहे. आता तुमचं सोनं भाव जे वाढत आहे त्याविषयी तुमचं काय मत आहे? सोन्याचे भाव लवकरात लवकर 2 लाख रुपये जाणार आहे, तर अशी त्या ठिकाणी एक प्रकारे एक बातमी त्या ठिकाणी आलेली आहे. लवकरच सोनं आपल्याला 2 लाख रुपये तोळा पाहायला मिळू शकतं आणि अशी एक अफवा तयार झाली होती की सोनं 50,000 रुपये जाऊ शकतं. तर या अफवा किंवा या बातम्यांविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नवीन कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ आवश्यक आहे नक्की कमेंट करा. जितक्या जास्तीत जास्त कमेंट येतील आम्ही त्या विषयावर व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहोत. आणि नक्की व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला. धन्यवाद.